स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा आपलं All Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आहोत आंबोलीच्या घाटामध्ये, अर्थात महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अंबोली हिल स्टेशनचा हा घाट आहे. समुद्र सपाटीपासून सुमारे 690 मीटर उंचीवर असलेलं हे कोकण किनारपट्टीचे आधीचे शेवटचे हिल स्टेशन आहे. येथे पावसाळ्यात प्रचंड पर्जन्यवृष्टी होते, त्यामुळेच महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून सुद्धा आंबोलीला ओळखले जाते. आम्ही सध्या जात आहोत sawantwadiकडून आंबोलीकडे आणि हा आपल्याला जो दिसतो हा आंबोलीचा घाटाची सुरुवात झालेली आहे. खरं तर हा घाट खूप मोठा आहे, कारण sawantwadi ते अंबोली जवळपास 30 किलोमीटरचं अंतर आहे आणि या 30ही किलोमीटरमध्ये वळणावळणाचा रस्ता आहे. परंतु मुख्य घाट जो आहे हा नेमका सुरू होण्याच्या मार्गावर आहे, कारण हा घाट कुठून सुरू होतो आणि कुठे संपतो याचा पत्ताही लागत नाही. त्याचं कारण असं की हा घाट संपूर्ण म्हणजे sawantwadi सोडली की संपूर्ण हा वळणावळणाचा घाट आहे, वळणावळणाचा रस्ता आहे, त्यामुळे हा संपूर्ण घाटच आहे. आपण आंबोलीच्या घाटातून आता प्रवास करायला लागलेलो आहोत. आंबोलीच्या घाटाचा फार मोठा इतिहाससुद्धा आहे, कारण ब्रिटिशकालीन काळापर्यंत हा परिसर वेंगुर्ला बेळगाव व्यापारी मार्गाचा महत्त्वाचा भाग होता. 1880च्या दशकात कर्नल वेस्टरोप यांनी आंबोलीचे पर्यटन दृष्टीने महत्त्व ओळखले आणि त्याचे रूपांतर हिल स्टेशनमध्ये केले. याशिवाय सावंत भोसले घराण्याने उन्हाळी विश्रांतीसाठी येथे काही वास्तू उभारल्या होत्या, त्यामुळे या ठिकाणाला ऐतिहासिक महत्त्वसुद्धा प्राप्त झालेलं आहे. मित्रांनो, कोकणात अर्थात देशावरून म्हणजे आपल्या पठारावरून कोकणात उतरायचं जर असेल तर कुठला ना कुठला घाट उतरावाच लागतो. जसे की खंडाळ्याचा घाट असेल किंवा ताम्हिणी घाट असेल किंवा हा आंबोलीचा घाट असेल किंवा आंबेनळीचा घाट असेल किंवा इतर कुठलाही रस्ता जर असेल तर तुम्हाला घाटमार्गेच कोकणात उतरावं लागते, कारण कोकण हा समुद्र सपाटीच्या जवळपास सारखा असल्यामुळे तिथे उतरणे आवश्यक आहे. त्यामुळे सह्याद्री ओलांडून आपल्याला उतरावं लागते आणि कोणत्याही मार्गाने जरी तुम्ही कोकणात उतरायचं असेल तर तुम्हाला घाट उतरावाच लागतो. आंबोलीजवळील अनेक म्हणजे आंबोलीच्या घाटामध्ये जो समोर तुम्हाला दिसेल तो महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशात गाजलेला आंबोलीचा धबधबा तुम्हाला मी दाखवणार आहे. तत्पूर्वी जो घाट आहे त्या घाटाचा आपण आनंद घेऊया. घाटातून प्रवास सध्या आपण करत आहोत आणि या घाटातून प्रवास करताना अत्यंत सावधगिरी आपल्याला बाळगायची असते. त्याचं कारण असं की डाव्या बाजूला खूप मोठी दरी आहे आणि उजव्या बाजूला मात्र डोंगर आहे. डाव्या बाजूला जर चुकून जरी गाडी अनकंट्रोल झाली तर मात्र तिथे मृत्यूशिवाय दुसरं काहीच आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे आपण आंबोलीच्या घाटातून जाताना सावधगिरी, कारण जिथे फार मोठा आनंद असतो तिथे तेवढाच मोठा धोका किंवा अडथळासुद्धा निर्माण होत असतो. त्यामुळे आनंद घेताना भान हरपून आनंद न घेता निसर्गाचा आनंद घ्यायचा. हा वळणावळणाचा रस्ता आणि एवढा मोठा रस्ता असताना, वळणावळणाचा असताना सुद्धा, घाटातील रस्ता असताना सुद्धा गुळगुळीत आहे मित्रांनो. म्हणजे कुठेही खड्डा नाही, रस्त्याला खड्डा नाही. अलीकडील 4-5 वर्षामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक रस्ता हा खूप सुंदर झालेला आहे. खड्डे बुजलेले आहेत, नवीन रोड झालेले आहेत, त्यामुळे प्रवासाचा आनंद काही औरच आहे. मित्रांनो, एवढ्या सुंदर घाटाचा आनंद घेताना एक नम्र विनंती करतो आणि आपण सुद्धा माझी विनंती मान्य कराल अशी आशा आहे. आपण अजूनही All Marathi हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खालील सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर इतरांना शेअर करा आणि घाट कसा वाटला त्याबद्दल आपलं मत मात्र कॉमेंट करून नक्की मांडा. मित्रांनो, जून ते सप्टेंबर हा पावसाळी हंगाम आंबोलीसाठी सुवर्णकाळ मानला जातो, कारण या काळात आंबोली महाराष्ट्रातील चेरापुंजी म्हणून ओळखली जाते. कारण जून ते सप्टेंबरपर्यंत येथे भरपूर पाऊस पडतो, प्रचंड प्रमाणात पाऊस पडतो. या परिसरातील धबधबे, हिरवीगार दरी, धुक्याने भरलेले पर्वत आणि ओसंडून वाहणाऱ्या नद्या यामुळे निसर्गप्रेमींना हे ठिकाण स्वर्गासारखंच वाटते आणि का वाटू नये. यामध्ये अंबोली धबधबा, नांगरतास धबधबा, रिव्हर्स वॉटरफॉल यांसारखे अनेक ठिकाणी विशेष आकर्षण आपल्याला पाहायला मिळतात आणि आपण जून ते सप्टेंबरच्या दरम्यानच आंबोलीमध्ये यायला पाहिजे. आणि उर्वरित काळामध्ये जसं की फेब्रुवारी संपल्यानंतर मार्च ते मे हा उन्हाळी ऋतू तुलनेने येथे सौम्य असतो, परंतु इतर महाराष्ट्रांच्या तुलनेमध्ये येथे 25 ते 35 डिग्री सेल्सिअस तापमान असते, जे इतर भागांच्या तुलनेत बरेच थंड असते. उन्हाळ्यात पर्यटकांची येथे गर्दी होते, कारण शांत आणि निवांत वातावरणाचा आणि थंड वातावरणाचा आनंद इथे घेता येते. म्हणून उन्हाळ्यातसुद्धा तेवढीच मागणी आंबोलीला आहे. मित्रांनो, आपण या घाटाचा आनंद घ्या आणि घाटाचा आनंद घेता घेता आपल्याला माझ्याकडे असलेली माहिती मी सांगत आहे.
मित्रांनो, हा आहे आंबोलीचा घाट. खूप प्रसिद्ध, महाराष्ट्रातील प्रसिद्ध घाटापैकी एक हा अंबोली घाट. इकडे कोल्हापूर आहे आणि या बाजूने पाठीमागे sawantwadi.
मित्रांनो, महाराष्ट्रातील आंबेनळी, खंबाटकी, त्याचप्रमाणे इतर भरपूर घाट तुम्हाला जर पाहायचे असतील तर ते चॅनलवर मी त्याचे व्हिडिओ अपलोड केले. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा 40 किलोमीटरचा आंबेनळी घाटाचा व्हिडिओसुद्धा आहे. त्यानंतर पसरणी घाट, खंबाटकी घाट, चिखलदरा घाट, अजिंठा घाट अशा सगळ्या प्रमुख घाटाचे व्हिडिओ मी आपल्या या All Marathi चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आपण ते सगळे व्हिडिओ चॅनलला व्हिजिट करून पाहू शकता. sawantwadi मार्गे जसं आपण उंचावर येतो तसं तसं आपल्याला धोकं लागते. बघा मित्रांनो, आता आपण दाट धुक्यामध्ये जात आहोत. आपण धुक्याच्या मध्ये प्रवेश करत आहोत. आंबोलीला पोहोचण्यासाठी अनेक मार्ग आहेत, जसं की हवाई मार्गाने जर आपण येऊ इच्छित असाल तर सर्वात जवळचे विमानतळ गोव्याचे आहे, दाबोलिम. त्यानंतर आंबोलीपासून सुमारे 103 किलोमीटर अंतरावर आहे हे फक्त विमानतळ. त्यानंतर रेल्वे मार्गाने जर प्रवास करायचा असल्यास sawantwadi रोडचं जे रेल्वे स्टेशन आहे सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन आहे, तिथून आपण खाजगी वाहनाने सुद्धा येऊ शकता. त्यानंतर मुंबई, पुणे, कोल्हापूर आणि गोव्याहून सहज प्रवास करता येतो असं हे रेल्वे स्टेशन आहे. मित्रांनो, जो आंबेनळीचा घाट आहे तो सगळ्यात मोठा महाराष्ट्रातील घाट आहे. त्यानंतर गाजलेला ताम्हिणी घाट, खंडाळा घाट आणि हा सगळ्यात महत्त्वाचा अंबोली घाट. आंबोली घाटाचे जे मुख्य धबधबा आहे त्या धबधब्याच्या जवळजवळ आपण आलेले आहोत. अगदी काही अंतरावर जो मुख्य गाजलेला धबधबा आहे तो धबधबा आपण पाहणार आहोत, त्याला भेट देणार आहोत. आंबोलीचा घाट हा निसर्ग आणि साहस यांचा अनोखा मिलाफ, अनोखा संगम आहे. महाराष्ट्रातील एक अप्रतिम हिल स्टेशनसुद्धा आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेले हे ठिकाण आपल्या हिरव्यागार जंगलांनी, धबधब्यांनी आणि आल्हाददायक वातावरणाने पर्यटकांना नेहमीच आकर्षित करते.
आपण आंबोलीला आल्याच्यानंतर काय काय पाहाल? आपण विविध ठिकाणचे धबधबे पहा. आंबोली धबधबा जो आपण पाहणार आहोत तो मुख्य धबधबा, त्यानंतर नांगरतास धबधबा, रिव्हर्स वॉटरफॉल, दाभोसा धबधबा, हे सगळे धबधबे आपल्याला येथे पाहायला मिळतात. थोडा वेळ द्यावा लागतो आणि नियोजनानुसार आपण आपल्या स्थळाला भेटी द्यायला पाहिजे, जेणेकरून आपला वेळ, आपली सुरक्षितता आणि पर्यावरण अनुकूल आपलं वर्तनसुद्धा असलं पाहिजे. अनेक जण प्लॅस्टिकच्या बॉटल्स, चॉकलेटचे रेपर्स आणि सगळा कचरा प्लॅस्टिकचा जंगलामध्ये सोडतात. ती गोष्ट न करता पर्यावरणाला आपण हानी न पोहोचता आपलं आपण पर्यटन करायला पाहिजे. त्याचप्रमाणे हिरण्यकेशी मंदिर, सनसेट पॉईंट, माधवगड किल्ला, जंगल सफारी आणि निसर्ग भ्रमंती, महादेवगड पॉईंट, कावळे सात पॉईंट, वन्यजीव निरीक्षण आणि हार्पेटॉलॉजी टूर अशा अनेक गोष्टी आपल्याला आंबोलीमध्ये अनुभवायला मिळतात. sawantwadi वरून आंबोलीकडे जाताना हे तुम्हाला सगळं दृश्य मी दाखवत आहे. हा सगळा घाट जो आहे sawantwadi कडून आंबोलीकडे जाताना म्हणजे चढाई करताना हा घाट तुम्हाला मी दाखवत आहे. आणि आपण अगदी जवळ आलोत. हे बघा, अतिशय विहंगम दृश्य आंबोली घाटाचं. माकड थंडीने कुडकुडत आहे बिचारं आणि संपूर्ण धुकं. आणि इथून पुढे थोड्याच अंतरावर आहे आंबोलीचा मुख्य धबधबा. पावसाळ्याची सुरुवात असल्यामुळे अर्थात मान्सून नेमकाच सक्रिय झाला आणि त्या मान्सूनच्या सक्रियतेच्या वेळेसच आम्ही बरोबर आंबोलीच्या घाटात आहोत. आणि म्हणून सध्या आपल्याला पावसाळा, भर पावसाळा जो असतो त्यामध्ये या घाटातून दरड कोसळणे किंवा इतर अनेक प्रकारचे धोके असू शकतात. म्हणून येथे आपल्याला अनेक ठिकाणी सूचना मिळतात वाचायला की रात्रीच्या वेळेला किंवा प्रचंड पाऊस सुरू असताना घाटातून प्रवास करू नये, कारण आयुष्याचा आनंदसुद्धा एका विशिष्ट नियमामध्ये राहूनच घ्यायचा असतो. त्यामुळे जिथे नियम मोडला तिथे आपल्याला निसर्ग माफ करत नाही. त्यामुळेच ज्या गोष्टी जशा शक्य आहेत त्याच पद्धतीने करायला पाहिजे. आणि आपण आलेले आहोत आंबोलीच्या मुख्य धबधब्याजवळ. हाच तो धबधबा जो आपण अनेक वेळा टीव्हीच्या बातम्यावर, त्यानंतर अनेक न्यूज चॅनलवर, अनेक यूट्यूब चॅनलवर, अनेक वर्तमानपत्रात पाहतो आणि वाचतो तो हाच अंबोलीचा गाजलेला धबधबा, ज्या धबधब्यापर्यंत आपण पोहोचलेले आहोत. पर्यटकांना अत्यंत आकर्षित करणारा.
मित्रांनो, पावसाळ्याची सुरुवात आहे आणि हा अंबोलीचा घाट आणि त्याचा धबधबा मी तुम्हाला आता दाखवणार आहे. प्रचंड कमी जागा इथे आहे, पार्किंगला सुद्धा जागा कमी आहे, परंतु तरीही कुठल्या ना कुठल्या मार्गाने हा घाट आणि हा धबधबा पाहण्याचा मोह काही आवरत नाही. मस्त हिवाळ्यात इथे मधुमक्का आणि सगळ्या गोष्टी खाण्यासाठी तुम्हाला आहे.
पावसाळ्याची सुरुवातच असल्यामुळे सध्या जो धबधबा आहे तो कमी प्रमाणात पाणी यावरून पडत आहे, कमी प्रमाणात वाहत आहे. परंतु पावसाळ्यामध्ये म्हणजे भर पावसाळ्यात भरपूर पाऊस झाल्याच्यानंतर अत्यंत दुधाळ आणि फेसाळ हा धबधबा असतो आणि तेव्हा मात्र गोवा कर्नाटक सीमेवरील दूधसागर धबधब्यासारखा हा धबधबा दिसतो.
मित्रांनो, पावसाळ्याची सुरुवात आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच आम्ही इथे आलेले आहोत आणि हा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. जसा पाऊस वाढतो तसे यामध्ये प्रचंड दुधाळ आणि उंचावरून पडणारा मनमोहक असा धबधबा दिसतो.
पाणी जेव्हा जास्त असते तेव्हा या पायऱ्यावरून सुद्धा भरपूर पाणी या धबधब्याचं वाहत असते. सध्या पाणी कमी असल्यामुळे आपल्याला या पायऱ्यावरून पाणी दिसत नाही. मोठ्या पावसामध्ये भरपूर पाणी आल्याच्या नंतर मात्र हे संपूर्ण दगड, हे जे लोक उभे आहेत या ठिकाणी सुद्धा भरपूर फेसाळ वातावरण असतं, म्हणजे फेसाळ नजारा असतो, दृश्य असते. आणि ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यावर पूर्ण पाणी वाहत असते. अत्यंत मनमोहक दृश्य तेव्हा असते. आणि माझ्याकडे काही संग्रहित आहेत दृश्य, ते तुम्हाला मी दाखवतो. पावसाळ्यातील नेमका पावसाळ्यात हा वातावरण कसं असते, हा बघा, या प्रकारचं वातावरण असते, असा धबधबा असतो अंबोलीचा पावसाळ्यामध्ये. खूप सुंदर जबरदस्त दृश्य आपल्याला पाहायला मिळते. अंबोलीचा धबधबा पाहिल्याच्यानंतर आम्ही पुन्हा मार्गस्थ लागलो आणि परत वर खूप जास्त धुक्याची चादर आपल्याला दिसते.
आंबोलीच्या घाटामध्ये जेव्हा आपण थांबतो तेव्हा गाडी पार्किंग करायला जागा नाही, परंतु काही व्ह्यू पॉईंट दिलेले आहेत, त्या ठिकाणीच गाडी बाजूला लावून आपण आंबोलीच्या घाटाचा आनंद घ्यायचा आहे. त्यानंतर अनेक ठिकाणी आपल्याला पार्किंगची अडचण येते. आंबोलीचा जो घाट धबधबा आहे तिथेसुद्धा पार्किंगला कमी जागा आहे, त्यामुळे तेथील जे पोलीस बांधव आहेत किंवा वन क्षेत्रातील जे अधिकारी आहेत त्यांच्या सूचनेचं संपूर्ण पालन करूनच आपण हा धबधब्याचा आनंद घ्यायचा आहे. आपण सुजान भारताचे सुजान नागरिक असल्यामुळे आपल्यामुळे, आपल्या गाडीमुळे वाहतुकीला अडथळा येऊ नये किंवा आपल्यामुळे पर्यावरणाला, आपल्या पर्यावरणाचं ऱ्हास आपल्यामुळे होऊ नये, ही काळजी मात्र आपण पर्यटन प्रेमीने घ्यायलाच पाहिजे. तो अलिखित नियम स्वतःला लावून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतरच खऱ्या अर्थाने आपण भारताचे सुजान नागरिक आहोत असं म्हणायला हरकत नाही. आंबोलीमध्ये जवळपास 35हून अधिक सस्तन प्राण्यांच्या प्रजाती आहेत, 200हून अधिक पक्ष्यांच्या प्रजाती आहेत, 150 फुलपाखरांचे प्रकार आहेत, 45पेक्षा जास्त सरपटणाऱ्या आणि उभयचर प्राण्यांच्या प्रजाती आढळतात. एवढी जैवविविधतासुद्धा आपल्याला आंबोलीमध्ये आढळते. विशेषतः मलाबार ग्लायडिंग बेडूक, दुर्मिळ अंबोली बुश बेडूक आणि मलाबार पीट वायपर साप हे इथल्या जंगलात पाहायला मिळतात. त्यामुळे वन्यजीव प्रेमी आणि संशोधकांसाठी अंबोली घाट एक नंदनवन मानले जाते. मित्रांनो, हा घाट अत्यंत सुंदर आणि मनमोहक आहे. आपल्याला या घाटाची माहिती, या घाटातील धबधबा आणि या घाटातील दृश्य नक्की आवडले असतील अशी मी आशा करतो. जर आपल्याला हे सगळं आवडलं असेल आणि या व्हिडिओला आपल्याला कॉमेंट करून, लाईक करून इतरांना शेअर करता आलं तर मला फार आनंद वाटेल. आणि आपल्याला खरंच चांगला व्हिडिओ वाटला असेल तर आपण नक्की शेअर करा आणि व्हिडिओखाली या घाटाबद्दल आपलं मत आणि व्हिडिओ कसा वाटला अशी कॉमेंट करून नक्की सांगा. या चॅनलवर लवकरच तुम्हाला ताम्हिणी घाटाचा सुद्धा संपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. तेव्हा पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.